ज्येष्ठ लेखिका छाया बेले नांदेड यांची पेरणी नावाची अतिशय सुंदर अशी कथा आहे. रोहिणी नक्षत्र थोडं झिरपलं, शेतकऱ्याला पेरणीचे वेध लागले. सगळीकडे लालबुंद फुलासारखे किडे फिरू लागले. बाया सगळ्या त्यांना मृग घेऊन येणारे किडे म्हणून हळद कुंकू लावून पाऊस पडू दे म्हणून पाया पडू लागल्या. पाऊस पडतो मिरगा आधी रोहिणीचा, पाळणा हलतो भावा आधी बहिणीचा. पाठे जात्यावर दळताना बाया ओव्या म्हणू लागल्या. सगळे शेतकरी मृगाचा पाणी पडताच पेरणी करावी म्हणून सगळी तयारी करून बसले होते. सटवा आपली 3 गुंठे जमीन पेरण्यासाठी घरातील डाळ दाणा विकून बी बियाणे घेऊन आला. तर नामूनं एकरभराच्या पेरणीसाठी बायकोच्या गळ्यातील मंगळसूत्र विकून बियाणं आणलं. शेवंता बरेच दिवस आदळ आपट करत राहिली. मात्र तिलाही कळत होतं दुसरा कुठलाही पर्याय नाही म्हणून. मग काही दिवसांनी शांत झाली. महादूला 5 एकराची पेरणी करायची होती म्हणून त्यानं सोयाबीन न विकता तसंच लावून ठेवलं होतं पेरणीसाठी. ते सोयाबीन कुंभाराच्या गाढवावर लादून सावकाराकडे घेऊन गेला. सावकारानं वजन काटा केला. आता भाव पडलाय म्हणून अर्ध्या किमतीत सोयाबीन घेतलं. महादूला हळूहळू आपला जीव कुणीतरी काढून घेतोय असा भास होऊ लागला. त्याचा चेहरा वरचेवर पांढरा फटक पडत होता. गळ्यामध्ये लटकवलेल्या दस्तीनं वरचेवर घाम पुशीत सावकाराच्या गादीपुढं दीनवाण्या चेहऱ्यानं बघत बसला होता. सावकारानं गेल्या वर्षी घेतलेल्या कर्जाची वही काढली तशी महादूच्या जीवाची घालमेल अजून वाढली. मागचं कर्ज फेटून शिल्लक राहिलं तर काही नगदी काही उधार पेरणीची सोय करता येईल असा विचार करून तो स्वतःला धीर देत होता. जर सावकारानं बियाणं दिलंच नाही तर, असा विचार येताच त्राण गळून जात होतं. नाही नाही, सावकार देईलच. आपण दरवेळी वेळेवर कर्ज फेडतो. आता हे सोयाबीन दुसऱ्या दुकानावर विकत घेतलं असतं का नाही? पण आपण तसं केलं नाही. आपल्या इमानदारीचे मोल सावकार करीलच. त्याच्या मनाचा तराजू चांगल्या वाईट विचारावर हेलकावे खात होता. उंचा पुरा काळा कुळकुळीत आगडबंब सावकार आधीच जाड असलेला ओठ अजून पुढं वाकडा करून कपाळावर आठ्या आणून हिशोब करण्यात मग्न होता. महादू त्याच्या गळ्यातील भली मोठी सोन्याची चैन दहाही बोटातील जाड जाड अंगठ्या न्याहाळीत होता. मनातल्या मनात त्याचा हेवा करत होता. आम्ही वर्षभर कष्ट करून यांचे घर भरतो, हे लोक एका जागेवर बसून आमच्या कष्टावर आयुष करतात. काय म्हणावं या भोगाला, असा विचार करून तो वैफल्यग्रस्त होत होता. महादू, सावकार आपल्या जाड्या बोटात धरलेला पेन नाचवत बोलला. जी. पुढं सावकार काय बोलणार याची वाट पाहू लागला. गेल्या सालची थकबाकी 25,000 आहे. तुझा माल झाला 20,000चा, 5,000 बाकी राहिले, ते कधी आणून देणार? सावकाराचे शब्द कानावर पडतात महादूच्या डोळ्यापुढं अंधार दाटला. सगळं भोवताल गर्रकन फिरलं. सावकार त्याला यमासारखा भासू लागला. सावकार, पुढच्या सुगीला सगळं कर्ज फेडतो, मला तेवढं बी बियाणं द्या.
स्वतःला सावरत महादू मनधरणीच्या स्वरात म्हणाला, उद्या पैसे घेऊन ये, बियाणं घेऊन जा. सावकार हात झटकत बोलला. सावकार मोठ्या मुश्किलीनं एवढंच सांभाळून ठेवलं होतं पेरणीसाठी. घरात दुसरं काही नाही. महादू विनवणी करत म्हणाला, अरे महादू, आम्ही काय दानधर्म करायला दुकान काढलंय का? सावकाराचा बेफिकीर स्वर आला. दानधर्म नाही सावकार, येत्या सुगीला सगळं कर्ज फेडून टाकतो व्याजासकट. महादूनं काकुळतीला येऊन विनवणी केली. ते काय सांगू नको मला. माणसाचा आणि पावसाचा काय बी भरोसा राहिला नाही. आम्ही उधार देणं बंद केलंय. तू दुसऱ्या कोणाकडे बघ बाबा. एवढं बोलून सावकार उठला आणि दुकानावर काम करणाऱ्या लोकांवर ओरडत बाहेर पडला. महादूला जागेवरून उठवत नव्हतं. पेरणी कशानं करू हा प्रश्न त्याच्या डोक्यात नाचत होता. गळ्यावरच्या रुमालानं पुसलेला घाम कोरडा पडला होता. बाजूच्या हॉटेल समोरच्या टाकीतले मगभर पाणी घशात ओतलं तेव्हा थोडं बरं वाटलं. अंगठा तुटलेली चप्पल ओढत घरचा रस्ता धरला. दाढीचे वाढलेले खुंट त्याच्या चेहऱ्याचा दीनवाणीपण अजून वाढवत होतं. डोक्यात विचारांची घरघर सुरू होती. त्याच घरघरीत रामा सावकाराची आठवण झाली. रामा सावकार बिरकी माणूस, कर्ज देण्यासाठी काहीतरी गहाण ठेवल्याशिवाय कर्ज देत नसे. महादूकडे आता दुसरा पर्याय नव्हता. तो रामा सावकाराच्या घराकडे निघाला. एका डोळ्यानं आधू रामा सावकार एका डोळ्यानं समोर येणाऱ्या महादूकडे टक लावून बघत म्हणाला, अय महादू, अरे असा कसा आलास गड्या? सावकार, पेरणीची अडचण आहे, पैसे पाहिजे होते. अरे किती र? 15,000. गहाण काय ठेवणार आहेस? रामा सावकाराचं बोलणं ऐकून महादूचा चेहरा सर्रकन उतरला. सकाळपासूनची कहाणी त्यानं संगतवार सांगितली आणि म्हणाला, सावकार, आता ठेवायला बाकी काहीच नाही. शेतातला माल आल्याबरोबर व्याजासकट तुमचे पैसे आणून देतो. तू देशील बाबा पैसे, पण म्या काहीतरी गहाण ठेवल्याशिवाय पैसे देत नाही. तुला तर माहीतच आहे की. महादू गप्प बसलेला बघून सावकार स्वतःच म्हणाला, तुझ्या शेतावर बँकेचं कर्ज आहे, परंतु तुझ्या बैलाच्या पावत्या माझ्याकडे ठेवलास तरी मी पैसे देतो. बैलाचं नाव काढतात महादूच्या काळजात तर्र झालं. घरी जन्मलेले दोन्ही वासरं पोटच्या पोरासारखी जीव लावून महादूनं त्यांना लहानाचं मोठं केलं होतं. अनेक अडचणी आल्या तरी त्यांना विकण्याचा विचारही त्याच्या मनात आला नाही. माझा मोर्या ढवळ्या माझ्या चंदूपेक्षा कमी नाहीत. म्या कसा गहाण ठेवू त्यांना? माझ्या चंदूला कोणी वर्षभर गहाण ठेवा म्हणलं तर मी ठेवीन का?